पुरंदरमधील खळद, खानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळ या पंचक्रोशीतील शिवयोगी श्री संत तेल्याभुत्याच्या मानाच्या कावडीचे शिखर शिंगणापूर पायीवारीसाठी आज प्रस्थान झाले. तेल्याभुत्यांचे वंशज निवृत्ती महाराज खळदकर यांच्या मार्गदर्शनाखाली खळद येथून शनिवारी रात्री शाही मिरवणुकीने प्रस्थान झाले. यावेळी हा प्रस्थान सोहळा आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी गर्दी केली होती. सायंकाळी 5 वाजता एखतपूर येथून कावडीने पायीवारीसाठी सुरुवात केली. यावेळी येथील भूतोजी तेली महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन कारा नदीचे पवित्र जल घेण्यात आले. येथे कारापात्रात महाआरती घेण्यात आली. खळद येथील हे शाही मिरवणूक सोहळा पार पडला. यावेळी संपूर्ण कावड मार्गावर भाविकांनी रांगोळी काढली होती. घरोघरी कावडीचे पूजन करण्यात आले, तसेच नारळाचे तोरणही अर्पण करण्यात आले. या कावड परंपरेबद्दल लोकांमध्ये एक दंतकथा प्रचलित आहे. संत भूतोजी तेली महाराज घरादाराला आग लावून शिखर शिंगणापूर यात्रेत शंभू महादेवाची कावड घेऊन जात असत. यावेळी कोणत्याही दोरीशिवाय म्हणजेच मदतीशिवाय हर हर महादेवाच्या गजरात अवघड मुंगी घाटांनी चढून जात असत. यात्रेवरून आल्यानंतर त्यांचे घर जसेच्या तसे असे. ह्या दिव्य चमत्काराचा साक्षात्कार या भूमीत होत असे, अशी येथील लोकांची धारणा आहे. शंभू महादेवास धार घालण्याची ही परंपरा प्रचलित शिवकाळापासून अस्तित्वात आहे. संत भूतोजी तेली महाराजांनंतर ही कावडीची परंपरा आजही पंचक्रोशीतील शिवभक्त पुढे चालू ठेवली आहे.
सालाबादप्रमाणे रामनवमीच्या दिवशी आमची कावड खळद पंचक्रोशीमधून निघते. त्याच्यानंतर पहिला मुक्काम जोगवडी, कोळविहिरे आणि जोगवडी येथे असतो. जोगवडीला सकाळी मोठी मिरवणूक होऊन दुसरा मुक्काम आमचा जिंती येथे होतो. जिंतीनंतर फलटण शहरामध्ये भव्य मिरवणूक होऊन बरड निंबळक नाका या ठिकाणी आमचा मुक्काम असतो. त्या ठिकाणाहून आम्ही सकाळी भल्या पाटे निघून रणखेडा येथे कावडीची भव्य मिरवणूक होऊन मुंगी घाट मार्गे मुंगी घाटाने कावडीचं प्रस्थान असते आणि एकदम अवघड घाटातून आम्ही जाऊन श्रींना जलाभिषेक करत असतो. आमची मानाची कावड असल्याने आमच्या साधारण एक तास आमच्यासाठी दर्शनासाठी वेळ असतो. आमचे 5 ते 10 हजार भाविक असतात. सर्वांचं आम्ही व्यवस्थित दर्शन व्हायची व्यवस्था करतो आणि आमच्या कावडीबरोबर पाण्याची, टँकरची, भोजनाची सर्व व्यवस्था आम्ही ग्रामस्थांच्या मार्फत करत असतो.
अनाशिल कालापासून, शिवकालीन परंपरेपासून ही शंभू महादेवाची कावड कराजलाने भरून एखतपूरवरून खळदमध्ये तिचं प्रस्थान आहे आणि ते शिखर शिंगणापूरला मार्गस्थ राहत असते शंभू महादेवाला जलाभिषेक करण्यासाठी. शंभू महादेवाने येथील निस्सीम भक्त संत तेली भूतोजी महाराज यांनाही वरहस्त ठेवून ही सेवा करण्याची आणि दीनदुबळ्यांना परमेश्वराचं दर्शन घडावं, त्यांना चांगले प्रकारे सुखशांती मिळावी आणि ही साधना भोतोजी महाराजांनी केली आणि त्याला शंभू महादेवांनी प्रसन्न होऊन हे आबालवृद्धांना ही परमेश्वराचे दर्शन घडवण्याची, सेवा करण्याची संधी या माध्यमातून दिलेली आहे. आणि सर्व भक्तजन मंडळी चैत्र यात्रेला ही शंभू महादेवाची कावड घेऊन प्रस्थान होत असते. आज रामनवमीचा दिवस आहे आणि ही संतांची, ऋषीमुनींनी भारतामध्ये हे तपस्या करून जनहितासाठी, माणसाच्या मंगलमय जीवनासाठी हे परमेश्वराने एक साधन दिलेलं आहे आणि ते एकजूट, सामाजिक ऐक्य, राष्ट्रीय एकात्मता याच्यामध्ये दिसून येत आहे. सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक हे एकत्र येऊन हा दैदिप्य सोहळा साजरा करीत असतात. हरि ओम नमः शिवाय. येथे महाराजांची जन्मभूमी आहे आणि कर्मभूमी आहे. इथे महाराजांचा स्वतःचा मठ आहे. महाराज ज्यावेळेस यात्रेला निघत असे तर घरादाराला ते आग लागून निघत असे. तर त्यांची ही निश्चम भक्ती, मोहमाया ही कधी प्रपंचात त्यांनी ठेवली नाही. एकच निष्ठा परमेश्वरावर असणारा त्यांची भाव भक्ती ही निश्चिम आहे.